नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Prarthana's kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी आहे, सर्वांना आवडेलच, पण तुम्ही जर माझ्या पद्धतीने बनवलात तर ती सगळ्यांना नक्की आवडेल. तर आज आपल्या रेसिपीचं नाव आहे mashroom masala. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. मी इथे 300 ग्राम mashroom घेतलेले आहेत आणि हे mashroom आपल्याला नीट स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. किमान दोनदा तरी आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण की याच्यामध्ये मातीचे कण असतात, त्याच्यामुळे आपल्याला नीट स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. mashroom हे आरोग्यासाठी लाभदायक असते, मग त्याची भाजी करून खायला काय हरकत आहे. हे पहा, mashroom मी आता इथे नीट साफ करून घेतलेले आहेत. आता आपण याच्या साली काढून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याची वरची साल काढून घ्यायची आहे, जेणेकरून जे काळे डाग आहेत वरचे ते निघून जातील. आता आपण ह्याला कट करून घेणार आहोत. एका मशरूमचे मी 4 पीस याप्रमाणे कट करून घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपले mashroom इथे कट करून झालेले आहेत. ग्रेव्हीसाठी मी इथे 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. त्यामध्ये 6 ते 7 काजूच्या बिया घातलेल्या आहेत आणि त्याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे पहा, मी टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली आहे. फोडणीसाठी आता आपण 1 चमचा तेल घालणार आहोत, त्याच्यामध्ये 1 चमचा बटर घालणार आहोत आणि हे mashroom जे आपण कट करून घेतलेले आहेत ते आपण ह्या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. जवळजवळ 80% mashroom आपण इथे फ्राय करून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण 1 चमचा तिखट घालणार आहोत, पाव चमचा हळद घालणार आहोत, पाव चमचा गरम मसाला घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. या मसाल्यामध्ये हे mashroom आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. मशरूममध्ये काही प्रमाणात मॉइश्चर असते, त्यामुळे फ्राय करताना त्याला थोडेफार प्रमाणात पाणी सुटते. हे पहा, इथे आपले mashroom फ्राय झालेले आहेत. नीट फ्राय झाल्यानंतर आपल्याला हे mashroom वेगळे काढून घ्यायचे आहेत.
फोडणीसाठी मी इथे भांडे स्वच्छ करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी घातले आहे अर्धा चमचा तेल, 1 चमचा बटर. फोडणीसाठी मी घातले आहे पाव चमचा जिरे आणि ह्यात मी खडे मसाले घातलेले आहेत. त्यामध्ये तमालपत्र, वेलची आणि दालचिनी याचा वापर केला आहे. त्यानंतर मी ह्याच्यात बारीक चिरून कांदा घातलेला आहे. हा कांदा आपल्याला नीट मऊसर असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी घातली आहे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, तीही नीट छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी यात घातले आहे अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा काश्मीरी चिली पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा किचन किंग मसाला. आता हे मसाले आपल्याला नीट परतून घ्यायचे आहेत. मसाले नीट परतून झाले की यात आपण टोमॅटो आणि काजूची प्युरी घालणार आहोत. ही प्युरी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. हे पहा, आपला मसाला इथे तयार झालेला आहे. हळूहळू त्याचे तेल बाहेर सुटायला लागलेले आहे. आता आपण इथे एक वाटी पाणी घालणार आहोत आणि ही ग्रेव्ही नीट शिजू देणार आहोत. किमान 2 ते 3 मिनटं ही ग्रेव्ही आपल्याला इथे नीट शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही शिजवताना आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचे आहे, पण लक्षात ठेवा, आपण ऑलरेडी मशरूम फ्राय करताना मीठ घातले होते, त्याच्यामुळे इथे मीठ हे कमी प्रमाणातच घालायचं आहे. ग्रेव्ही शिजली की आपण इथे फ्राय केलेले मशरूम घालणार आहोत आणि हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. इथे आपल्याला मशरूम हे जास्त शिजवायचे नाही आहेत, कारण की आपण ते ऑलरेडी फ्राय करून घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला इथे फक्त एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. गार्निशिंगसाठी आपण वरून कोथिंबीर घालणार आहोत आणि हे मिश्रण नीट एकजीव करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला mashroom masala हा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.